नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, बातमी आहे आता पोलीस भरती संदर्भातली. जे विद्यार्थी पोलीस भरती देऊ इच्छितात दोन हजार पंचवीसमध्ये आपलं पोलीस होण्याचं स्वप्न या ठिकाणी पाहत आहेत आणि मेहनत घेत आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी बातमी आहे आनंदाची बातमी. दहा हजार प्लस जागा महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. आता ही भरती प्रक्रिया कधी होणार तर सप्टेंबर महिन्यापासून ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण दहा हजार प्लस पदाची भरती या ठिकाणी होणार आहे. अशा स्वरूपाची काही महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तर चला मित्रांनो, बातमी नेमकी काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सोलापूरमध्ये आलेली बातमी, सकाळ वृत्तपत्रावर आलेली बातमी काय म्हणते पहा. गृह विभागाने दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे चोवीस आणि पंचवीस या दोन वर्षाच्या पहा प चोवीस आणि पंचवीसपर्यंतची पोलीस पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिली, म्हणजे मान्यतासुद्धा भेटलेली, पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जून महिन्यामध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी गणेश उत्सवानंतर म्हणजेच साधारणतः पंधरा सप्टेंबरपासून सुरू होईल. म्हणजे पंधरा सप्टेंबरपासून पोलीस भरतीला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आता पोलीस भरतीला मित्रांनो मान्यतासुद्धा भेटलेली आहे, फक्त उन्हाळा आणि ही जी काही आता पावसाळा चालू होणार आहे, पावसाळ्यामध्ये मैदानी चाचणी घेणं शक्य होत नाही, त्यामुळे म्हणजेच गणेश उत्सवाच्या नंतर म्हणजे पंधरा सप्टेंबरच्या नंतर ही शंभर टक्के भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, अशी माहिती राज्याच्या अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके कार्यालयातील सूत्रांनी दिली. पहा, दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण संख्या दहा हजार पदाची भरती यावेळी होईल असे त्यांनी या ठिकाणी सांगितले. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी रिक्त पदाची भरती दहा हजाराची आणि त्याच्यानंतर नवीन काय निर्माण होतील ते म्हणजे एक दोन हजार, म्हणजे मित्रांनो जवळपास बारा ते तेरा हजार प्लस पदाची या ठिकाणी पोलीस भरती महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ शकते. जर तुम्हाला या दहा ते बारा हजार पदभरतीमध्ये जर तुम्हाला पद हवं असेल तर मित्रांनो तुम्ही आजपासून चांगल्या प्रकारे तयारी करा. पहा, वेळ निघून गेल्याच्यानंतर परत वेळ कधीच येणार नाही. त्यामुळे जर तुमचं स्वप्न असेल खाकी बनण्या खाकी वर्दी तुमच्या अंगावर येण्याचं, तर मित्रांनो या खाकी वर्दीसाठी तुम्ही आजपासून रात्रंदिवस एक करा, शंभर टक्के पोस्ट तुम्हाला भेटणार आहे. आजपासून म्हणजे आता जून महिना संपला, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे तीनच महिने तुमच्या हातामध्ये आहेत. या तीन महिन्यामध्ये जे विद्यार्थी कसून अभ्यास करतील हेच विद्यार्थी या ठिकाणी मैदानी चाचणीसुद्धा तुम्हाला करायची, तसंच अभ्यास म्हणजे लेखीसुद्धा चाचणी करायची. त्यामुळे दोन दोन अटेम्प्ट तुम्हाला या ठिकाणी करायचे. त्यामुळे मित्रांनो आजपासून आत्तापासून चांगल्या प्रकारे जर अभ्यास जर केला तर शंभर टक्के आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरतीमध्ये तुम्हाला पोलीस हे पद या ठिकाणी फिक्स मिळणार आहे, जर तुम्ही चांगला अभ्यास केला आणि चांगलं ग्राउंड केलं तर. जर तुम्हाला सुद्धा स्वप्न साकार करायचं जर असेल तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. ही महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत देण्याचं कार्य Yuvraj Academy twenty four या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे.
त्यामुळे मित्रांनो, जर पुढच्या नवीन अपडेटसाठी जर तुम्हाला पुढची नवीन अपडेट लवकरात लवकर जर तुमच्या मोबाईलवर हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल किंवा कुठले अपडेट या ठिकाणी देईल त्यावर व्हिडिओ बनवेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर तो व्हिडिओ पाहू शकाल, जेणेकरून तुमच्या अभ्यासाला या ठिकाणी थोडीशी प्रेरणा मिळेल आणि मित्रांनो तुम्ही त्या अथक परिश्रमातून तुमचं यश संपादन करू शकाल. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, take care, bye bye. Video कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.